कसं काय मंडळी, आहे का बरं? अहो, आज कारभाऱ्याला सुट्टी असल्यामुळं सुट्टीच्या दिवशी कारभारीच पूजा करतात आणि काय सुंदर पूजा केली बघा. दररोज माझी माऊ सासू मला न चुकता फुलं आणून देते आणि आज जास्तच फुलं भेटलेली, ती पण जास्वंदीची, त्यामुळे देवारा काय खुलून दिसत होता. आज सुट्टी, त्यात कारभाऱ्याची आणि आपल्या बारक्या सासूची ऑर्डर होती की पराठा खायचा आहे म्हणून. हे बघा उंदीर कसा कोपऱ्यात घुसून बसलाय चॉकलेट हुडकायला. अहो, त्यांना खायचा होता वाटाण्याचा पराठा आणि वाटाणा होता कमी. मग मी माझं आपलं लेडीज जुगाड डोकं लावलं हो. मग त्याच्यामध्ये मी बटाटा कुकरला उकडत टाकला आणि अर्ध पावटच बोलते वाटाणा घेतला. मस्त वाटाणा, मिरची, लसूण असं तव्यामध्ये उलटा पालटा सुलटा पुलटा करून टाकला. कोथिंबीर जास्तच टाकली हो, जरा वास चांगला यायला. आणि कारभारी असल्यावर मला जास्त काय ताण पडणार वी, आलंय गुणाचं कारभार आहे, लय मदत करतात बघा. बटाटा मस्त त्यांनी सोलला आणि असा भारीपैकी मॅश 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 चुपाक चुरडा. मला वाटलं मला समजत होते बटाटा म्हणून एवढा चुरडा केला असणार, मारू शकत नाही ना म्हणून बटाट्याला मारला असणार आहे. मग काय दोघांनी मिळून मग दणकाच मस्तपैकी मी इकडं वाटाणा बारीक केला मिक्सरला आणि त्यांनी बटाटा पाक असा भुर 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 किना बारीक करून टाकला. दोघांनी आपलं महायुद्ध पण खेळवं छोटं मोठं. तिसरं महायुद्ध झालं असतं पण वाचलं थोडक्यामध्ये. आणि तेवढ्यात बारकी सासू आली, म्हणाली मी पण व्हिडिओ करणार. मग मागणं मला तेवढंच चान्स भेटलं, चिडवत होते. मग परत तिसरं महायुद्ध उफडून आलं वरती, उफळून ज्वालामुखीच उफळला. जोरदार महायुद्ध झालं बघा. 4-5 भूकंप पण आले असतील तुमच्याकडं. अहो आज सुट्टी, त्यात व्हॅलेंटाईन डे. आपला काय व्हॅलेंटाईन डे नसतो, आपला हे दे ते डे, वरण दे, भात दे, भाजी दे, भाकरी डे, असले डे असतात आपल्यासाठी. त्याचा काय आपला काय संबंध नाही. अहो कात्या पण संपलेला, तेवढ्यात का समोरून कात्यावाला आला, मस्तपैकी घेतला. आईला मला काही लक्षातच नाही, मी दीपिका पादुकोणचा ड्रेस घालून डायरेक्ट बाहेर आली. कमरेवर हात ठेवल्यावर मला लक्षात आलं की मी घातले. पटकन व्हिडिओ बंद केला आणि आत फेकून दिला दीपिका पादुकोणचा ड्रेस. आपलं हे घेतलं, कात्या घेतला आणि परत लागलो पराठ्याच्या कामाला ना. अहो पटापट पराठा पण करायचा होता, आपल्या बारक्या सासूला शाळेत पण पाठवायची होती, दुपारची शाळा असते ना त्याची. पीठ मळायला घेतलं तर कारभारीमध्ये मध्ये लुडबुड लुडबुड करतच होतं. अहो आज आमचे भाडोत्री आहेत ना मीनाताई, त्यांच्यात घरी गणपती बसलेले आहेत, म्हणजे काल बसले आहेत. 1.5 दिवसाचा गणपती असतो त्यांचा, तो आज गणपती जाणार होता. कोकणी लोकांच्यात काही काही मागी गणपती पण बसवतात. मला खूप जणांनी शॉर्ट व्हिडिओवरती प्रश्न विचारले, मागी गणपती पण असतात माहीत आहे ना, वर्षातून 2 वेळा गणपती बाप्पा येतात आपल्या घरी. तर मागी गणपती पण तेवढ्याच जोरदार उत्साह चालू करतात बघा. त्यांचं आज विसर्जन करायला जायचं होतं आणि इकडं आपला पराठा फुल टू रेडी होता. पहिलाच पराठा म्हणलं, मला वाटलं फुटतोय बिटतोय का काय, उसावला बिसावला तर शिवायला बिवायला लागायचा. मस्त थोडंसं असं भरलं आणि गुपगुप गुपगुप असं भारीपैकी बनवला, भारी एकदम झाकमध्ये झालेला बघा. पटापट पराठा बनवून घेतलं आणि आपल्या देवबाप्पाला मस्तपैकी नैवेद्य दाखवला.
नैवेद्य दाखवायचं आज कारभाऱ्याकडे काम होतं, सुट्टी होती व मस्तपैकी आपल्या देवबाप्पाला नैवेद्य दाखवला. 100% आवडला असणार आहे आपल्या स्वामीनारायण गणपती बाप्पाला. अहो इकडं बारक्या सासूची पण पटापट तयारी केली. बारकी सासू म्हणजे आपला दक्ष हो, त्याची पटकन तयारी केली, त्याला खायला दिला. अहो मला चटणी पण बनवायची होती कोथिंबिरीची, पुदिन्याची मस्तपैकी, पण वेळच नाही भेटला. मग पटकन दही आणलं, त्याला म्हटलं सॉस खाणार का, म्हणाला नाही मी तर दह्याबरोबर खाणार. त्याला म्हटलं कसं झालंय, किती भाव खाते बघा, एवढं एवढंसं सांगतच नव्हतं कसं झालंय ते, बरोबर झाले का चुकीचं झालंय, किती पोरगं एवढंसं भाव खाते. पटकन त्याचा डब्बा पण भरला बघा, पराठा दिला, दही दिला डब्याला. आज काय फळ नव्हतं ना त्याला, केळ देते रोज त्याला, मग शेंगदाणे आणि काजू दिले. असं छोटंसं काहीतरी चकना बकना देतच असतं, तेवढंच आहे ना शाळेच्या निमित्तानं खाऊन येतो. त्याला शाळेतनं घालून आल्यानंतर कारभाऱ्याने मुंडी खाली घातली खाताना ती वरच काढत नव्हते, एवढं आवडलेलं वाटतं. सांचेपारच्या टाइमाला बघा गणपती बाप्पा आपला विसर्जनाला चाललेला होता.
पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा. मी काय, मी पण चाललेली ना, मग भारीपैकी अशी गुलाबी गुलाबी साडी केली, मस्त फोटो बिटो काढले आणि चाललो. काय हो म्हणून रस्त्यावर गर्दी. आमच्या इकडे गणपती बाप्पाचं विसर्जन आहे ना कोलशेतला होतं, कोलशेतची खाडी. इकडे मानपाडा साईड आणि मनोरमानगर साईडला राहणाऱ्या सगळ्यांना माहीत असणार आहे कोलशेतची खाडी आणि किती सुंदर आहे कोलशेतची खाडी. आता तर तिकडं कामकाज पण गार्डन वगैरे खूप सुंदर झालेलं आहे, मस्तपैकी घाटासारखं वाटतं तिकडं. अहो आणि तिथं मस्त रांगोळी वगैरे काढली, गणपती बाप्पाला ठेवलं. अहो गर्दी पण होती आणि किती भारी सोय केलेली पाण्यामध्ये गणपती बाप्पा सोडायला. आम्हाला तिथे आता आरती करायची होती, गणपती बाप्पाचा निरोप घ्यायचा होता, नैवेद्य दाखवायचा होता. मस्त फटाके बिटाके सगळ्यांनी आणलेले आणि पहिल्यांदा गणपती बाप्पाची आरती केली.
तुझी तुझी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दशसुमनांच्या माळा.
शेवटची आरती होती ना, म्हणून सगळ्यांनी थोडा थोडा वेळ आरती घेऊन सगळ्यांना बघा मान दिलेला. सगळ्यांच्या इच्छा असतात ना आरती घ्यायची, मग सगळ्यांनी थोडी थोडी आरती केली. आणि जिकडे तिकडे गणपती बाप्पाच्या एवढ्या सुंदर मूर्त्या होत्या ना, फेटा बिटा घातलेल्या, एवढे छान गणपती बाप्पा गोलू मोलू शोनू शोनूलेसे वाटत होते. हे मीनाताई आणि त्यांचे मिस्टर आणि त्यांच्या दोन मुली, ते मध्यस्थ आहे ना, त्यांच्या घरी गणपती बाप्पा होता.
पुढच्या वर्षी. एक मिनिट, एक मिनिट.
बाप्पाला निरोप देताना सगळ्यांनी आपापल्या इच्छा गणपती बाप्पाच्या कानात सांगितल्या. आपल्या दक्षिण पण सांगितल्या, काय त्याची इच्छा होती काय माहीत, बोलला नंतर सांगणार. आणि मी पण गणपती बाप्पाच्या कानात सांगितली, मी पूर्ण झालो तुम्हाला लोकांना नक्की सांगणार. आणि गणपती बाप्पाचा आता शेवटचा निरोप पण द्यायचा होता. आणि एवढं छान वाटत होतं ना संध्याकाळच्या वातावरणामध्ये, खास करून संध्याकाळी आणला, कारण का संध्याकाळचं तिथं बघायला खूप छान छान वाटतं. आणि इथे ना बोटीमधून गणपती बाप्पाला नेतात आणि मध्यभागी नेऊन मग विसर्जन करतात. असं जायला तिथे छोटासा पूल केलेला होता.
आणि निर्माल्यामध्येच तिथं मी म्हणजे हार फुल वगैरे ना तिथं निर्माल्यामध्ये टाकायची व्यवस्था केलेली आहे. अशा पद्धतीने बघा गणपती बाप्पाला असं ठेवलं जातं आणि मध्यस्थी देऊन नेऊन विसर्जन केलं असतं. चांगल्या पद्धतीनं विसर्जन होतं. खरंच कोलशेतची खाडी आहे ना बघायसारखी आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
विसर्जन तर झालेलं होतं, आता गप घरी जायचं होतं, पण एवढा चांगला पॉईंट आहे आणि मी व्हिडिओ आणि फोटो काढणार नाही असं कधी शक्यच नाही. आयुष्यात कधी असं झालंच नाही की कुठं जाईल आणि तिथं Nilam व्हिडिओ काढणार नाही. कारभाऱ्याला नेलं वडून, एवढा मोठा साडीचा लांब पदर काढला आणि भारीपैकी असा झाकमध्ये पाक हिरोईनवाणीच फोटो काढला, व्हिडिओ काढला. आणि तिथं एक पेंग्विन पॉईंट आहे हो, एवढा मोठा त्याची मान बगळ्यासारखी, त्या व्हिडिओमध्येच दिसत नव्हतं, छाटल्यासारखं वाटत होतं, म्हणून जरा उभा व्हिडिओ काढला. एवढं भारी आहे ना कोलशेतची खाडी. अहो तिथं लय भारी भारी ढाबे खोलले ते. एक तर नुसता बोलतात ना प्रेमवीरांसाठी लाल लाल कलरचा सजवलेलं होतं. अहो व्हॅलेंटाईन डे होतं ना, आपला काही संबंध नाही, बोलली ना म्हणून साईडनं अशी कोपऱ्या कोपऱ्यानं गाडी वळवून पुढं नेलं. अहो कोलशेत एवढं डेव्हलप झालंय, मुख्यमंत्री आलेले तिथं उद्घाटनाला आणि मला कळवलं पण नाही.